नंदगाव जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते सोमनाथ गुड्डे यांनी तुळजापुर येथे साखर कारखानदारांच्या विरोधात शेतकरी संघटना आणि ऊस उत्पादक शेतकरी यांनी थकीत ऊस बिल आणि ऊसाला प्रतिटन 3000 रुपये पहिली उचल द्यावी, भाव जाहीर करावेत यासह मागणीकरिता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर अमरण उपोषण सुरू केले आहेत. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी उपोषणस्थळी कार्यकर्ते उपोषणकर्ते शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी सोमनाथ गुड्डे यांनी सदिच्छा भेट घेऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रशासनाने तातडीची दखल घेऊन ज्या कोणी संबंधित साखर कारखान्याचे ऊस बिलं थकवले असतील त्यांनी संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर ऊस बिलाची रक्कम तात्काळ जमा करावी. आंदोलनातील हतबल झालेल्या शेतकऱ्यांना बरं वाईट काय झालं तर संबंधित प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा गुड्डे यांनी बोलताना दिलाय. शेतकरी संघटनेचे आंदोलनकर्ते नेते सतीश बनसोडे व सूरज बचाटे यांच्या उपोषणास पाठिंबा देत ते म्हणाले की आपण नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहू आणि त्यांना न्याय मिळवून देऊ. शेतकऱ्यांचा हक्क आणि सन्मान आम्हाला नेहमी महत्त्वाचा आहे, असेही शेवटी सोमनाथ गुड्डे यांनी यावेळी बोलताना म्हटलंय.
दिलीप बिराजदार सर, माझं किनीमध्ये माझं शिक्षण झालं आणि त्यांच्यासोबत माझे जरा थोडंसं कॉन्टॅक्ट चांगले आणि सरांना म्हणलं की सर, असा असा विषय आहे आणि आमच्या भागामध्ये शेतकरी उपोषण करतात आहे आणि गेल्या 2 वर्षापासून त्यांचं बिल त्या ठिकाणी पेंडिंग राहिलेलं आहे. आणि सरांशी त्यांच्याशी बोलून मी डायरेक्ट मैत्री साहेबांचा नंबर घेतला आणि मैत्री साहेबांना पण हा विषय त्यांच्या कानावरती टाकलं आणि त्यांनी देखील आज सरांशी, बनसोड सर आहेत, त्यांना पण त्यांनी फोनवर स्पीकर ऑन करून त्या ठिकाणी बोलले. परंतु आज या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की शेतकऱ्याला आपल्याला हा संघर्ष पाठीला पोहोचलेला आहे. जरी त्या लोकांनी मी त्यांना फोन बोलणं झालं किंवा आपलं कुठेतरी लवकर आपल्याला हे आपलं बिल पडावं याकरता आपण धडपडतोय, परंतु तिथला जो कारखानदार आहे ना, तिथला निगरगट्ट झाला आहे की शेतकऱ्याची कुठलीच बाजू त्यांनी ऐकायला तयार नाही. आज आपण शेतकरी आपण त्या पिकाला आपल्या लेकराला जपल्यासारखं आपण जपायचं आणि कित्येक शेतकऱ्याकडं पैशाची कमतरता असते, अनेक सावकाराकडनं पैसे काढायचे, आडतवाल्याकडनं पैसे काढायचे, अशा माध्यमातून शेतकरी हा जगतोय, झटतोय, जमतोय. परंतु हे येशीत बसणारे जे कारखानदार आहेत त्यांना हा कुठल्या कवडीची त्यांना कुठल्या गोष्टीची काळजी नसते. परंतु याच्या माध्यमातून आपल्याला एक प्रशासनाला सांगायचं आहे की हा शेतकरी प्रामुख्यानं आपल्याला बिल मिळत नाही म्हणून एखाद्या वेळेस आत्महत्यासाठी प्रवृत्त होत असतो. जर करता एखादा शेतकरी पेटून उठतो की बाबा जर करता माझा जीव धोक्यात घालण्यापेक्षा आमचं जीव ज्याच्यामुळे आम्ही अडचणीत आलो, आमच्या हक्काचं ऊस ज्या कारखान्याला आम्ही घातलं तो कारखानदार जर आम्हाला देत नसेल तर त्या कारखान्याचे देखील आम्ही बरं वाईट होऊ शकतं. अशा टायमाला जर अशा पद्धतीने एखाद्या शेतकऱ्याने जर पाऊल उचलला तर त्याला संपूर्णपणे प्रशासन जबाबदार राहणार आहे, सरकार जबाबदार राहणार आहे.
नेहमीच आपण शेतकऱ्यासाठी, मी बी एक शेतकरी आहे, माझंही अनेक वेळा बिल त्या ठिकाणी गोकुळसारख्या कारखान्याला आलं होतं. मी देखील असं शेतकरी घेऊन जेवढे शेतकरी तर त्या ठिकाणी गेले त्या शेतकऱ्याचं बिल काढून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज या ठिकाणी सतीश बनसोडे आहेत, कलशेट्टी सर आहेत, आपण सर्व या ठिकाणी शेतकरी आहात. आज त्यांच्या या ठिकाणी बोलणं झालं असताना त्यांनी सर्वांनी काय सांगितले की आज त्यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी सर्व शेतकरी मिळून आपण हे उपोषण चालू केलं. आणि त्यांनी प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस शेतकरी अशा पद्धतीने आंदोलन करते त्या त्यावेळी त्यांची एक स्ट्रॅटजी असते, एक त्यांचं दिमाग चालू असते की बाबा तुमचं आधार कार्ड द्या, तुमचं पॅन कार्ड द्या, तुमचं अकाउंट द्या, तुमचं ते स्लिपा द्या. परंतु आज आपण या ठिकाणी आंदोलनाला बसलो, जेवढे शेतकरी आज आपण त्या ठिकाणी जमलोय आणि ह्या उपोषण त्या ठिकाणी चालू आहे, एवढ्या सर्व शेतकऱ्यांनी स्लिपा असतील, तुमचं आधार कार्ड असेल आणि बँक अकाउंट असेल, हे सगळे अनेकदा तुम्ही आपण द्या. जे कालपर्यंत दिलो ते ठीक आहे, परंतु आज इथे आपण जे आज इथे उपोषणाला बसल्यानंतर ना त्याचा परिणाम वेगळा होणार आहे. आपण 100, 150, 200 शेतकरी जे आहेत त्या ठिकाणी आपण जर उद्या त्यांचा प्रतिनिधी आपण बोलून घेऊ आणि त्यांना ते डॉक्युमेंट्स देऊ आणि त्याच्यानंतर मी सरांना घेऊन जातो, त्यांच्यासोबत एक आपण बैठक करू. किमान एवढे 150-200 आपण जे शेतकरी इथं त्या ठिकाणी बसलोय, आपण झगडतो आपलं बिल लवकरात लवकर यावं म्हणून, ह्या लवकरात लवकर ह्या शेतकऱ्यांना तरी हे बिल मिळावं अशा पद्धतीनं आपण त्याचं जे काय करता येईल आपल्याला जे एवढं काय शक्य होतं तेवढं प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू. आपण सर्वांनी त्या ठिकाणी आपण एकत्रित येऊन आपलं बिल मिळण्यासाठी, स्वतःच्या हक्काचं बिल मिळण्यासाठी आपण झटतात. आम्ही देखील तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहे. येणाऱ्या काळामध्ये जे 10 तारखेपर्यंत त्यांनी म्हणले, 10 तारखेच्या नंतर जरी आपण त्या ठिकाणी नाही दिलं, पण परत पुढचं पाऊल कशा पद्धतीनं आपल्याला उचलायचं, कशा पद्धतीनं आपण परत एकत्रित यायचं, मी देखील तुमच्या सगळ्यामध्ये समावेश होऊन तुम्हाला सर्वांना तुमच्या कशा पद्धतीनं आपले बिल लवकरात लवकर मिळतील त्यासाठी मी प्रयत्न करेन. एवढं बोलून माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद. शेतकरी.